नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? बऱ्याच जणांनी मला पर्सनली विचारलं की तुम्ही खूप दिवसापासून लाईव्ह नाही घेतली. लाईव्ह म्हणजे घरी आल्याच्या नंतर मी म्हटलं ठीक आहे, आज घेईल, उद्या घेईल, आज येईल, उद्या घेईल. पण असं म्हणता म्हणता काही लाईव्हच घेणं नाही झालं. आधी मला बऱ्याच वेळेस असं वाटायचं की आपण लाईव्ह घेतोय आणि आपल्याकडे काही विषय नसतो बोलायला, आपण सहजासहजी नुसतं फक्त गप्पा मारण्यासाठी लाईव्ह घेतो. कदाचित आपले जे सबस्क्रायबर आहे, जे सबस्क्रायबर आपले जे यूट्यूब फॅमिली आहे, ती कधी कधी त्यांना माझा लाईव्ह बघण्यासाठी कंटाळा येईल असं माझ्याच मला वाटायचं. पण तसं नाही आहे. आता बरेच जण म्हणत आहे की तुम्ही खूप दिवसापासून लाईव्ह नाही घेतली, तर बघू आता आज लाईव्हला किती जण हजर असतात, कारण आज मी भरपूर वेळ लाईव्ह घेणार आहे. आणि जे नवीन आले त्यांनी नक्कीच कमेंट करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, लाँग व्हिडिओ बघा आणि कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you. कोण आला आणि आल्याबरोबरच लाईक केलं, धन्यवाद तुमचं. चला पटकन कोण आला आहे कमेंट करून नक्की सांगा. अरे रे, सतीश बनकर, सतीश स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. चहा वगैरे झाला सतीश बनकर? माझ्या आधी वाटलं. नमस्कार किरण दादा, स्वागत आहे तुमचं. जय जिजाऊ, जय शिवराय ताई. Like first, thank you. Like. नमस्कार नमस्कार अनुराधा ताई, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी एकदम मजेत आहे दादा. चहा झाला का सर्वांचा? पाऊस झाला का तुमच्याकडे? आमच्याकडे कालपासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काल पाऊस झाला आमच्याकडे, आज नाही झाला. 2 लाईक, thank you Satish. तू जर लाईक केलं नसेल तर लगेच लाईक कर, कारण मला असं वाटतं अनुराधा ताईने आणि किरण दादानी लाईक केलं. तुला जर ऑप्शन माहीत नसेल तर उजव्या डॉटला क्लिक केल्याच्या नंतर लाईकचं ऑप्शन भेटतं. ताई आणि दाजीचा फोटो लई भारी, लई भारी. Thank you किरण दादा. मला व्हिडिओसुद्धा खूप टाकायचे होते किरण दादा, पण तुम्हाला काय सांगू, उन्हामुळे अक्षरशः बऱ्याचशा ठिकाणी जे आम्ही मागच्या 2 धामामध्ये काही देवस्थानं झालेले होते ना, तर उन्हामुळे आम्ही पुन्हा त्या देवस्थानाकडे म्हणजे मंदिरात जाण्याचा सुद्धा कंटाळा केला. एवढं भयंकर ऊन होतं. यात्रेनंतर थकला असेल ना? किती जरी थकले तर आपण शेतकरी आहे. मी यात्रेच्या नंतर थकल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आराम केला आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच माहेरी गेले. तिसऱ्या दिवशी माहेराहून आले, पैठणला गेले. पैठणवरून आल्याच्या नंतर लगेच शेतीतल्या कामाला लागले. ताई लय फिरले बघा. हो, खूप फिरले, पण पूर्ण थकवा झटकून, कारण एक महिनाभर आराम केलेला असून पूर्ण थकवा झटकून लगेच कामाला सुरुवात करावं लागली. खूप दर्शन घेतले. हो, दर्शन तर खूप घेतले.
ऑगस्टमध्ये जायला पाहिजे होतं. हो ना ताई, ऑगस्टमध्ये जायला पाहिजे होतं. अहो आमचं आहे ना केदारनाथ यात्रेला काय झालं, आम्ही हरिद्वारला गेलो आणि हरिद्वारला गेल्याच्या नंतर 11 दिवस केदारनाथ धाम बंद होतं, तर त्याच्यामुळे आमचं केदारनाथ बाबाचं दर्शनच नाही झालं. तर ते आमच्या ऑगस्टमध्ये जाणार आहे आम्ही रेल्वेनं, असं चालू आहे आता, पण अजून काय माहीत आता काय होतं. अनुताई जय शिवराय, अनुराधाताई जय शिवराय. अक्षय नमस्कार अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा सर्वांचा? चला पटपट, जे नाही त्यांनी सुद्धा लाईक करा आणि चॅनलवर जे पहिल्यांदाच आले असतील त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा. आणि एवढ्या दिवसामध्ये बऱ्याच जणांचे म्हणजे किरण दादाचे कोणाकोणाचे व्हिडिओ आले आणि कोणाकोणाचे व्हिडिओला कमेंट काय, म्हणजे मी काय केलं एक महिना माझं चॅनल भरपूर पुढं जाईल, पण माझं यूट्यूबवर लक्षच देणं नाही झालं ना, माझ्या चॅनलवर जास्त लक्ष देणं झालं ना, बाकी ज्यांच्या माझी जी यूट्यूब फॅमिली त्यांचे व्हिडिओ बघणं झालं का त्यांच्या समजा व्हिडिओला कमेंट करणं झालं. लास्ट पॉईंट आमचा औंढा नागनाथ होता दादा, महाराष्ट्रामधला लास्ट पॉईंट औंढा नागनाथ होता. व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे मी औंढा नागनाथचा, कारण की पूर्ण यात्रा आमची काही दुःखद घटनासुद्धा घडल्या आमच्या यात्रेमध्ये, त्याच्यामुळे आम्ही आमचा शेवट अतिशय आनंदात साजरा केला. त्याच्यामुळे आम्ही औंढा नागनाथला आमची सांगता केली. तुम्ही तो व्हिडिओ बघा, खूप छान एन्जॉय केला आम्ही फक्त औंढा नागनाथला. चला पटपट अजून कोण आलं चला कमेंट करा आणि जे नवीन असतील त्यांनी लाईकसुद्धा करा. अहो ताई, औंढा नागनाथ जवळ तुका दादा राहता. तुका दादा औंढा नागनाथ जवळ राहते का? आम्ही त्या दिवशी औंढा नागनाथला बहुतेक 11-12 वाजेपर्यंत पोहोचलाच ना आपण. 11-12 वाजेपर्यंत पासून तर अशा 6-7 वाजेपर्यंत तिथंच होतो औंढा नागनाथलाच. तुका दादा नाही लक्षात येईना माझ्या. शेतीला सोनेरी दिवस चॅनल आहे तुका दादा आहे हो का? त्यांनी मला असं वाटतं त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, त्याच्यामुळे माझ्या ते ओळखीचे नाही. त्यांनी जर मला माझ्या चॅनलला कमेंट केली असेल तर असती, तर कमेंट नाही केलेली आणि माझ्या आणि त्यांची ओळख नाही आहे दादा. खरंच तुमचा प्रवास खूप छान झाला आणि तुमची मी सगळे व्हिडिओ बघितले, खूप छान एन्जॉय केला तुम्ही आणि तुमचं दर्शन पण खूप छान झाले. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ टाकला होता, खूप छान वाटलं. बरेचसे व्हिडिओ मिस म्हणजे टाकणं नाही झाले ताई, कारण की अजूनसुद्धा मोबाईलमध्ये असे बरेचसे व्हिडिओ आहे की ते टाकणं नाही झाले. आणि ते नाही टाकण्याचं एकच कारण आहे की माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहे मी बरेचसे, तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनल पूर्णच्या व्हिडिओ बघा, जे मी दुसरे सॉंगचे असे व्हिडिओ बनवतात त्याला व्ह्यूजच येत नाही आहे आणि मी जे स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बनवले की त्याला लगेच व्ह्यूज येतात. मोगल माधव, पाऊस झाला? हो पाऊस झाला आमच्याकडे, कालच झाला. बोलू तुका दादांना. ओके नक्की बोला किरण दादा, मग मी सुद्धा त्यांचे व्हिडिओ बघेल.
असे बरेच व्हिडिओ असलेले की ते मी टाकले नाही. का नाही टाकले? कारण त्याला व्ह्यूजच येत नाही आहे. असं वाटतं मी स्वतःच्या हातानेच चॅनलची रीच डाऊन करून घेते. कारण मी सहजासहजी जर असा एखादा व्हिडिओ टाकला, बघा मी आज सहजासहजीचे एक असाच व्हिडिओ टाकला. काल पाऊस आला, आमच्या आईचा म्हणजे काळ्या आईचा निर्जला उपवास सुटला, तर तो चक्क आज दुपारीच टाकला तर 10,000च्या आसपास गेलेला आहे तो व्हिडिओ. आणि जर असा मी किती छान व्हिडिओ ॲक्टिंग करून जर टाकला, कसा जर टाकला तर त्याला व्ह्यूजच येत नाही आहे. अनु ताई आपण कुठून आहात? ताई तुमच्या चॅनलवर भेट देण्यासाठी सांगू तुका दादांना? नक्की सांगा ताई, नक्की सांगा आता किरण दादा. संगमनेर.
संगमनेरचं
नाही, किरण दादांना विचारलं अनुराधा ताई कुठले आहे, तर अनुराधा ताई संगमनेरचे आहे. संगमनेरचे सुद्धा, संगमनेरच्या आसपास, संगमनेरमध्ये कोणतं गाव आहे ताई? आमच्या गाडीमध्ये संगमनेरच्या भागातले सुद्धा सीट होते, म्हणजे संगमनेरचे घुले महाराज होते का, त्यांचे 17 सीट होते आमच्या गाडीमध्ये. अनुराधाताई म्हणजे संगमनेर तालुका का जिल्हा त्यांचा होता ना, तर ते 17 सीट आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामधल्या मग गाडीसोबत आलेले होते. तुमचं गाव कोणतं आहे ताई नेमकं? आळा फाटा आहे ना तिकडं कुठं, तर ते आळा फाटाने अजून काय गाव सांगितले यांचे, म्हणजे त्या आम्ही कसं संभाजीनगरचे तसे संगमनेरमधून होते त्या जिल्ह्यामधून. चला पटपट अजून कोण आहे सर्वांनी कमेंट करा आणि लाईक करा, कारण आज खूप दिवस ताई किती दिवस गेले दर्शनात? दर्शनात दादा आमचे दर्शनात आमचे 15-20 दिवसच गेले असेल, पण मग हरिद्वारला आमचे 3 दिवस गेले. बऱ्याच ठिकाणी असं व्हायचं, आम्ही सकाळी चहा नाश्ता झाला की एवढं ऊन असायचं, मग आम्ही तिथंच दिवस घालवायचो, पूर्ण दिवस सावलीत, आणि रात्री प्रवास करायचो. दर्शनाला बऱ्याच ठिकाणी गर्दी, म्हणजे यावेळेस गर्दी कमीच होती.
ते नाव गावाचं नाव सांगतो त्यांना कुठल्या गावचे होते.
कुठल्या गावातले होते ते? गावातलं आळा फाटाजवळ होते.
आळा फाटा.
मी प्रॉपर संगमनेरमधले आहे. आळा फाटाजवळचेच होते ते. आळा फाटा नेमकं गाव मी नंतर सांगेल तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये. आता नेमकं आम्हाला गाव नाही सांगता यायचं, पण संगमनेरमध्ये कुठं आळा फाटा आहे त्या आळा फाट्याजवळचे होते ते. मला पण नाही माहीत, पण मी बाकी काही असो ताई, पण खूप मस्त दर्शन झाले निवांत. हो दादा, खूप निवांत दर्शन झाले, पण ऊन खूप होतं ना ह्यावेळेस. म्हणजे काशीमध्ये जवळपास आम्हाला 48+ तापमान होतं. आणि जसं जसं आपण आपल्या भागात आलो तस तसं ऊन कमी होत गेलं.
चित्रकूट पण लयच ऊन होतं आपल्याला.
चित्रकूटपर्यंत म्हणजे काशी विश्वनाथ आणि चित्रकूटपर्यंत खूप ऊन होतं.
मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये जास्त टेम्परेचर होतं.
खूप कडक ऊन. हो, खूप खूप मध्य प्रदेशमध्ये तर खूप जास्त टेम्परेचर होतं. एक तास लागतो आळा फाटाला जायला इथून संगमनेरवरून. हो का, एक तास लागतो का? म्हणजे ताई बघा, आम्ही सकाळी 6 वाजता आमच्या गावात उतरलो तर त्यांना जायला संध्याकाळ झाली होती, म्हणजे त्यांच्या त्यांच्या घरी जायला. विनोद जाधव, नमस्कार विनोद दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. ताई ज्या त्या गावात ज्याला त्याला वातावरण मानत असतं. हो, मानत असते दादा, पण तुम्हाला सांगते ना, काशीमध्ये कसं आहे, अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहे आणि त्या छोट्या छोट्यामध्ये उंच उंच घर आहे, एवढी घराची दाटी आहे.
MP आणि UP मध्ये जास्त टेम्परेचर होतं.
आणि एवढी घराची दाटी आहे आणि उष्णता पण भरपूर. आणि तिथं असं म्हणजे असं कोंडवाड्यात असल्यासारखं आहे, एक तर मोकळा श्वास पण भेटत नाही. नमस्कार प्रवीण दादा. नमस्कार मीराताई, स्वागत आहे तुमचं. अभिषेक कुराडे, स्वागत आहे. झाला का चहा? कुठे ताई? मी घरी आहे आता. MP आणि UP मध्ये. हो, हवा अजिबात मोकळी भेटत नव्हती. म्हणजे तिथं जवळपास आम्ही विश्वनाथाचे दर्शन केले आणि येतानेच थोडं मार्केटमधून फिरून आलो आणि त्याच्यानंतर कवडादेवी, भैरवनाथ यांचे दर्शन करायला आमचे बाकीचे गेले. आमचं मागच्या वेळेस झालेलं होतं ना, त्याच्यामुळे ह्यावेळेस आम्ही जास्त फिरलोच नाही. आम्ही डायरेक्ट रूमवरच थांबलो. चला बाय, मला स्वयंपाक करायचा आहे, उद्या येते लाईव्हला. ओके, नक्की या. आणि आता मी परत समजा आता 8, 8:30, 9, आता समजा एकदा लाईव्ह बंद केल्यानंतर मी 9ला पुन्हा लाईव्ह घेणार आहे, कारण की सध्याला बऱ्याच जणांचा स्वयंपाकाचा वेळ असतो आणि 9च्या नंतर बरेच जण लाईव्हला येतात. गुदमरल्यासारखे होते ताई. हो, खूप गुदमरल्यासारखे होते तिथे. म्हणजे फॅनसुद्धा होता, पण कसं होतं ना, फॅन असं
मोबाईल बंद करा. मोबाईल बंद.
काय चालू आहे राधा? काय नाही, आता एकदम मजेत आहे. पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे आता शेतातले काम चालू झाले. गरमी जास्त वाटते. हो, गरमी इथं नाही आमच्याकडे गरमी, कारण पण तिथं जास्त होती. फॅन असतो पण फॅनची हवा पण एवढी गरम होती. आणि तुम्हाला सांगते, तशी गरमी कमी होती, पण जर आम्ही एका साड्याच्या शॉपमध्ये गेलो, काशीमध्ये साड्या स्वस्त भेटतात म्हणून एक जणी म्हणे चला आपण साड्याच्या शॉपमध्ये जाऊ. आम्ही साड्याच्या शॉपमध्ये गेलो आणि अर्धा ते पाऊण तास आम्ही AC रूममध्ये बसलो. तर तुम्हाला काय सांगू, ते AC रूममधून बाहेर आल्याच्या नंतर असं वाटलं की आजूबाजूला असा भयंकर मोठा आग अशी पेटवलेली आहे आणि त्या आगीजवळून आम्ही जात आहे की काय, एवढी भयंकर चटके बसायला लागले. आधी तरी एवढे नव्हते बसत, पण मग ते ACच्या रूममधून आल्याच्या नंतर एवढे चटके बसायला लागले. सूर्यकिरण सरळ रेषेत असतात ताई तिथे. हो का? असंच काहीतरी असेल. सूर्यकिरण सरळ रेषेत असतं, मग सरळ रेषेत असेल. एवढं काही नाही, सरळ रेषेत असू शकते. पण आम्हाला असं वाटलं की बहुतेक ते घरं डायरेक्ट जास्त उंच उंच आहे, तिथं हवा नसेल म्हणून एवढं तापमान असेल. पण चला पटपट, कोण कोण नवीन आलं?
काशीमध्ये लय उंच बिल्डिंग.
काशीमध्ये घरं खूप उंच उंच आहे ना. पाऊस काल झाला मीराताई आम्हाला. तुमच्याकडे झाला का पाऊस? काल भरपूर म्हणजे आमच्या नांगरलेल्या वावरातून सुद्धा पाणी बाहेर निघेल एवढा पाऊस होता. जय शिवराय शुभम दादा, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा तुमचा? म्हणून शिक्षण महत्वाचे आहे, म्हणून शिक्षण महत्वाचे आहे. ओके, शिक्षण जरी महत्वाचे नसेल तर आमची यूट्यूब फॅमिली एवढी आत किरण माझं जर शिक्षण झालेलं नसेल तर आता बघा किरण दादाने सांगितलं तर आता मला माहीत होईनच ना. नशीब असतं ज्याचं ज्याचं, कोणी शिक्षण जास्त घेतं, कोणी शिक्षण नाही घेत. तर खेळते वातावरण असते, मोकळी हवा असली तर खेळते वातावरण असते ताई. हो दादा, हो खूप झाला. जय शिवराय शिवा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवर. झाला का चहा? चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा आणि चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आता माझं जेवण झालं. हो का, खूप लवकर जेवण झालं तुमचं. नमस्कार नूतन ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमचं झालं का स्वयंपाक? तुम्ही कुठून आहात? मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. रोस्टर्स. आणि हो, तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर कोणाचे चॅनल असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा, म्हणजे माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी सुद्धा तुम्हाला नक्की रिटर्न सपोर्ट करील. नूतन ताई साहेब जय शिवराय. भाऊजी कुठे आहेत ग? भाऊजी का मीराताई आहेत? हे काय बसलेले तर? अय मीराताईला बोला. मी बसलेले कॉटवर, शेतातून आले, स्वयंपाक झाला, त्यांना म्हणलं जेवण करून घ्या. ते म्हणे मला आत्ताच नाही जेवायचं. म्हणलं बरं, तोपर्यंत मी एक लाईव्ह घेते, एक लाईव्ह घेते, उपवास सोडते आणि नंतर पुन्हा लाईव्ह चालू करते. देवाची पंढरी चंद्रभागे तिरी, आनंद हा माझा गगनापरी, भक्तीचा कळस स्वारांची रात, माऊलीचा भक्त मी माऊलीचा वास निर्मळ, भजन मन हे सोज्वळ, हाक दिली माऊलीला मिळे पुण्याईचे फळ. कविराज किरण दादा. Thank you किरण दादा, खूप छान आहे कविता.
नमस्कार दत्ता दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमचं झालं का जेवण, चहा? म्हणजे जेवण चहा काय विचारते, कारण की कोणाची हवे चहा होते, कोणाचे जेवणसुद्धा होते. कशी आली यात्रा? खूप एन्जॉय केली.
लालबाग बोलव
हो, खूप एन्जॉय केला यात्रेला, पण जरा कमीच. मी लालबागवरून. ओके, स्वागत आहे तुमचं. रोस्टर्स दादा आहे की ताई, तुमचं जर चॅनल असेल तर नक्की माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. जय शिवराय दादा. किरण किरण दादाला नूतन ताई जय शिवराय बोलतायत. ताई, आपले मनपूर्वक आभार. Thank you. लालबागचा राजाचा विजय असो. लालबागच्या राजाचा विजय असो, विजय असो. मोगल, जय श्रीराम. मोगल पाटील, ओके, स्वागत आहे. जय श्रीराम मोगल पाटील, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमचं झालं का चहा? ताई, काळजी घ्या. नक्की. पूजा बाकी आहे. ओके, पूजा बाकी आहे तुमच्या, म्हणजे घरातली देवपूजा बाकी आहे की आता घराची पूजा बाकी आहे? म्हणजे घराचं बांधकाम चालू आहे ना तुमचं किरण दादा? MH 21.
देवपूजा बाकी आहे.
देवपूजा MH 21. Chaudhari, आमच्या ट्रिपमध्ये सुद्धा चौधरी होते संगमनेरचे. MH 20.
Lalbaug माहिती आहे ना?
आपल्या लालबाग माहीत आहे का? हो, लालबाग माहीत आहे आमचा आम्हाला. म्हणजे लालबाग फक्त आम्ही हा याच्यामुळे माहीत आहे, कारण लालबागला लालबागचा राजा आहे गणपती, म्हणून लालबाग माहीत आहे आम्हाला.
आम्ही मोबाईलवर पाहत असतो.
आम्ही फक्त मोबाईलवर लालबागच्या गणपतीचे व्हिडिओ बघतो. सुखी समाधानी आनंदी राहा, नांदा सौख्य भरे ताई साहेब. सुंदर रात्रीच्या सुवर्ण शुभेच्छा. Thank you. तुम्हाला सुद्धा सुंदर रात्रीच्या सुवर्ण शुभेच्छा दादा. हो, देवपूजा ताई, ओके, करा देवपूजा. पुन्हा 9ला मी परत लाईव्ह घेणार आहे, त्यावेळेस सर्वांनी आवर्जून हजर राहा. MH 20, okay, स्वागत आहे तुमचं MH 20. जय श्रीराम ताई. किचन बाथरूम टाईल बाकी आहे, चालू आहे. कलर लवकर पूर्ण, काम लवकर पूर्ण होईल. हो का? बहुतेक मग लवकरच पूर्ण होईल म्हणल्यापर्यंत, म्हणजे दिवाळीपर्यंत होईल की श्रावण महिन्यातच होईल वास्तुशांती? आमरस खायला कधी येते ग भाऊजी तू? आता मी आले तुमच्या घरी. आता रस खायला तुम्ही या, लवकरात लवकर या, कारण आता पाऊस पडलेला, त्याच्यामुळे रस खायला पण लवकर आला तर रस भेटेल. आता आमचं नाही जमणार, कारण की आम्ही दोन धाम यात्रेला भरपूर फिरलो आणि आता शेतीचे उद्योग पण चालू झाले आणि तुम्ही दोन धाम यात्रेला काही आले नाही, त्याच्यामुळे तुम्ही या रस खायला. आम्हाला फक्त रस करायला आणि तुम्हाला वाढायला एवढा वेळ आहे, पण रस खायला यायला एवढा वेळ नाही आहे.
4-5 दिवसात ताई. हो का? 4-5 दिवसातच वास्तुशांतीची पूजा आहे का? खूप लवकर आहे मग. मला वाटलं श्रावण महिन्यात म्हणजे
व्हिडिओ टाका म्हणा नक्की तुमच्या घराचा.
व्हिडिओ टाकाला का? टाका ना किरण दादा, मग तुम्ही चॅनलवर तुमच्या घराचा व्हिडिओ टाकला का? कारण की माझे व्हिडिओ बघणं नाही झालं. तसं माझं तुमचे नोटिफिकेशन ऑन केलेलं आहे मी तुमच्या व्हिडिओला, पण तरीसुद्धा माझं म्हणजे बघणंच होत नाही. आता बघेल मी. व्हिडिओ टाका एखादा. तू कुठं राहते ताई? मी कुठं राहते ताई? तुम्हाला माहीत असेल ना मी कुठं राहते. राजा द्या ताई, शुभरात्री, काळजी घ्या नक्की. वरुण सोबत बोलू ताई आपण नक्की. ओके, नक्की किरण दादा. असंच हसत खेळत राहा. लालबाग राजा चरणीपासून. ओके रोस्टर दादा, तुम्ही सांगितलं नाही तुमचं चॅनल असेल तर नक्की सबस्क्राईब केला असतं मी. माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा.
करून त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून चॅनल सबस्क्राईब करून चॅनल नाही ना.
चॅनल आहे की नाही त्यांचं त्यांनी सांगितलं, पण रोस्टर्स नाव ऐकलं ना तर म्हणून मला वाटलं व्हिडिओ असेल.
चॅनल आहे पण व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही
नाही का त्यांचे व्हिडिओ नाही.
व्हिडिओ नाही.
चला पटपट, जे बाकी आहे त्यांनी लाईक करा. मला आता लाईव्ह बंद करायचे आहे आणि मी जेवण झाल्याच्या नंतर पुन्हा लाईव्ह चालू करणार आहे. त्याच्यामुळे सांगते, जे लाईव्ह संपल्याच्या नंतर लाईव्हला येतील त्यांच्यासाठी सांगते की पुन्हा 9 वाजता लाईव्हला या.
ओके म्हणा.
तर माझ्या चॅनल आहे
हां, सबस्क्राईब करता लगेच.
जे ओके, नक्की चॅनल आहे तर एखादा शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी नक्की चॅनल बघते. ताई व्हिडिओ भारी असतात. Thank you Shubham दादा. ओके, जय श्रीराम.
सबस्क्राईब केलं त्यांनी चॅनल.
सबस्क्राईब केलं तुमचं चॅनल?
चॅनल तीन चारच व्हिडिओ.
हा का? नमस्कार आप्पा दादा, वहिनी, ताई, स्वागत आहे तुमचं तुमचं दोघांचं सुद्धा. कोण आहे लाईव्हला? नमस्कार स्वर्णाताई, झाला का स्वयंपाक तुमचा? आपा दादा काय चालू आहे मग? पाऊस झाला का तुमच्याकडे? शेतीच्या कामाला झाली का सुरुवात? म्हणजे नवीन हा, जुने तर आपले चालूच आहे. हाय योगेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. चला पटपट जे नवीन आले त्यांनी चॅनलला लाईक करा.
कधी आल्या ताई देवाहून? देवाहून येऊन 8 दिवस झाले.
हो, 8 दिवस झाले आज त्याला.
आजच 8 दिवस झाले देवावरून येऊन. मागच्या सोमवारी आलो आम्ही देवावरून, पण लाईव्ह नाही घेणं झालं. आज घेईन उद्या घेईन म्हणता म्हणता. मला काय आणलं? तुम्हाला प्रसाद आणला ना? या आमच्या घरी प्रसाद खायला. तुम्हाला सांगितलं होतं ना मी, जे माझी यूट्यूब फॅमिली त्यांच्यासाठी फक्त एवढंच मागते की माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सर्वांचं जे माझ्या लाईव्हला असतं, जे माझ्या व्हिडिओला कमेंट करतं आणि त्यांचे चॅनल आहे, त्यांचे फक्त पटकन पटकन पहिलं पेमेंट देऊ दे असं मागितलं मी देवाजवळ. तुम्ही फोन नाही केला. करणंच नाही झालं, फोनच करणं नाही झालं दादा. मी म्हटले होते तुम्हाला त्या दिवशी नंतर फोन करेल म्हणून. योगेश गायकवाड. जेवण झालं का ताई? नाही सुवर्णाताई, स्वयंपाक झाला, आता जेवण करायचं आहे आणि जेवण करून पुन्हा 9 वाजता मी परत लाईव्हला येणार आहे, कारण खूप दिवस झाले माझी लाईव्हच नाही झाली. आता मी जास्तीत जास्त वेळ लाईव्ह घेणार आहे. तुमचं झालं का सुवर्णाताई जेवण? योगेश दादा तुमचं झालं का जेवण? आप्पा दादा तुमचं झालं का? गरीब भावाला विसरून चालणार नाही. नाही हो दादा, भावाला विसरून कसं चालेल? तुम्हाला सांगते ना, म्हणजे एक महिना ना शेतात लक्ष नाही देणं झालं ना, तर म्हणजे असं वेळच नाही. तुम्हाला सांगते एवढी थकलेली होती ना मी यात्रेहून आल्याच नंतर. मागच्या वेळेस आम्ही 3 ते 3 दिवस, 3-4 दिवस जवळपास फक्त आराम केला. पण ह्यावेळेस असं एक दिवस सुद्धा आम्हाला फक्त आराम करायला भेटला नाही, डायरेक्ट कामाला लागावं लागलं. हो, पाऊस झाला आमच्याकडे काल, भरपूर पाऊस झाला.
कलकल करू ना.
आणि आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस पण मोसंब्यातलं गवत काढून गेलो होतो. आणि जात्या वेळेस मोसंब्याला ठिबकच्या नळ्या पसरून दिलं, तर त्या नळ्या तेवढ्या गल्ली गल्लीमध्ये त्या नळ्याजवळ एवढं काँग्रेस झालं आणि त्याला एवढं बी आलं, ते कापण्यातच आमचे दिवस गेले.
इकडे बघा.
आणि आता शेवटचं एक दिवसाचं काम राहिलं तर काल पाऊस झाला. तुमच्याकडं झाला का पाऊस दादा, आप्पा दादा? तुम्ही कधी आता आमच्याकडे भेटायला? मला असं वाटतं आता तू आप्पा दादा तुम्ही भेटायला नका, डायरेक्ट आम्हाला कपाशी लावायलाच मदत करायला या.
चालेल ना? चला पटपट, जे नवीन आहे त्यांनी लाईक करा आणि जे चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे कोणाचे चॅनल असेल तर नक्की माझ्या शॉर्ट व्हिडिओला एखादी कमेंट करून सांगा, मी सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करेल. मला असं वाटतं आज बराच वेळ झालेला आहे, लाईव्ह बंद करावी आणि जेवण वगैरे करून मी पुन्हा 9ला लाईव्ह चालू करते. का कमेंटच बंद झाले? मला लक्षात नाही, कमेंटच बंद झाले वाटतं. कमेंटच आता आल्या ना.
चालू आहे ना?
दाजी कुठे आहे? राम राम सांगा. दाजी आहे बघा, दाजी दिसाना नाही. सगळ्या पोरांना घेरलं त्यांना का माझे लाईव्ह बघत असेल ते. Hi TVS Vivek gaming, नमस्कार विवेक दादा. होय, पाऊस झाला. राजकुमार ताई जेवण झालं? हो का? जेवण झालं का तुमचं? माझं जेवण बाकी आहे. राम राम. हो, इथेच आहे आप्पा दादा. त्यांनी कमेंट केली आप्पा दादा तुम्हाला, कारण की मला कमेंट दिसत नव्हती, मग त्यांनी कमेंट केली. नमस्कार जगन्नाथ सोनवणे. सोनवणे दादा नमस्कार. जगन्नाथ दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. काय चालू आहे? अभिषेक कुराडे, काय चालू आहे? काही नाही, आता स्वयंपाक झालेला आहे, आता जेवण करायचं आहे आणि जेवण करून 9 वाजता पुन्हा लाईव्हला यायचं आहे. Okay okay. म्हणजे झालं काय माझ्याकडून कमेंट, म्हणजे माझ्याकडं काही कमेंट आल्याच नाही.
शांत बस, शांत बस,
चला पटपट सर्वांनी लाईक करा. एवढे जण लाईव्हला येऊन गेले, लाईक फक्त 6चे. जे बाकी आहे त्यांनी, मीराताई तुम्ही केलं का लाईक? नसेल केलं तर नक्की लाईक करा. मला आता लाईव्ह बंद करायची आहे. ओके, बाय सर्वांना, पुन्हा भेटू थोड्याच वेळाने, म्हणजे 9 वाजता लाईव्हला येते मी पुन्हा.
बस, शांत बस.